दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे जन्मदात्या बापानेच वर्षांच्या मुलीला आपल्या शेतातील वस्ती प्रकार शुक्रवारी दुपारी उघडकीस आला दरम्यान या मुलीची हत्या आहे की अन्य काही हे शवविच्छेदन झाल्यानंतरच कळणार आहे दरम्यान मंद्रुक पोलिसांनी अकस्मात मयत म्हणून नोंद केली आहे वय आठ असे मृत मुलीचे नाव आहे शुक्रवारी सकाळी मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्ती समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती पोलिस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली त्यांनी ही माहिती मंद्रुक पोलिसांना दिली सहाय्यक पोलिस अधिक्षक मनोज पवार हे सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले वस्तीवर जाऊन पाहणी केली मुलीचे वडील ओक सिद्ध रेवण सिद्ध कोटे याला विचारले असता त्याने मुलीला फीट येत असल्याने ती मृत झाली त्यामुळे तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचे सांगितले त्यानंतर पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली खड्ड्यात पुरलेला मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला गुरुवारी रात्री दहा नंतर ही घटना घडली असावी असे पोलिसांचे मत आहे शुक्रवारी दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह उकरून काढला तेव्हा मुलीच्या अंगात शाळेचा गणवेश होता अंगाला पावसामुळे माती चिकटलेली होती नातेवाईकांनी ओळख पटवली त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास मंद्रुप पोलीस करत आहेत ओणीचा ताई आज तुमच्या घरामध्ये एक दुःखाच घटना घडली आहे दुःखद घटना तर याबद्दल तुमच्या पतींनी जी काही घटना केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय मन प्रतिक्रिया द्यायचे काय मी कसं वागत होता काय आहे तर कसं काय तुमच्यासोबत आई सोबत होते मुलीने बघितले मुलीने बघितले और मुलीला मारपीट केले सांगू नका म्हणून मग मला पण मारायचं धमकी द्यायचं गळ्यात दाबायचं लाकडं आणायचं मग काहीच सांगू नको म्हणायचं माझ्याकडून पैसे घेऊन या म्हणायचं मग ते मुलीला सांगले गेले तर ते कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं मला पण धमकी दिली सांगू नको म्हणून मग याला न्याय पाहिजे मला मुली बदलले माझी बदल ते आई सोबत होते ते सगळं ते पोरी काय काय के ते केले ते सगळं स्वागत होती ते पोरी आई सोबत आहे ते बघितल्यावर पोरीने ते परत ते सांगू नको म्हटले मला पण हे केले धमकी दिले काय सांगू नको म्हणून काय पंधरा दिवसापूर्वी मला मारहाण ते गेल्या वर्षी मारले ते परत मारलेवर ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले मारल्यावर ते, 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 ते पोरी ने, पोरी ने आई सोबत सगळं काय काय झालं तेच सगळं पोरीने बघितले ते मुलं ते आई सोबत होते म्हणून ते बघितले पोरीने पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं आई सोबत म्हणजे आई त्याच आई सोबत होते महादेवी सोबत ओक्षीज महादेवी सोबत होते ते नवरा सासू सोबत होते ते पोरगीने बघितले पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवराय ते काय के काय केले ते ते नवऱ्याने काय काय केले ते सगळं झोपले ते सगळं ते बघितले पोरगीने बघितले वर ते मारलेत नवरा मारून काय केले बोडून मध्ये मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पाने सगळं हे केले मी झोपलेलं बघितले मला पण मारले असं पोरीने सांगितलं काही सांगू नको ग बाबा स आता मला पण मार लागले मला पण गळ्या दाबाला धमकी द्यायला कोणाला तर सांगायचं म्हटलं तिथं पोलीस ठाण्यात केस केले असं नवरा मारते म्हणून त्याने येऊन सांगितले ते ऐकलीच नाही नवरा पण तसंच मारायचं इट्या घेवायचं डोक्यावर हाणायचं मग पायाने लात द्यायचं हाताने बुके द्यायचं लातांनी हाणायचं तसंच केलं धमकीच दिले कुणाला सांगू पण दिले नाही मुली सांगितल्याबद्दल मुली मुली सांगितल्यावर तुम्हाला कळले सगळं ते सावत्र सगळी आई सोबत ते सगळं पोरीनी सांगितले तसं हे झालेत म्हणून ते सा, पोरीच सांगितले सा, पोरी मला पोरीच सांगितल्यावर ते पोरीला मार पण मारले मला पण मारले ते गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं तर तुमच्या वडिलांनी तुमच्यावर दवाखान्यासाठी एक लाख रुपये खर्च केले समज सांगितले हो माझ्या वडिलांनीच हे दुसऱ्याकडून याद्याने काढून हे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे त्यांनी द्या तर आम्ही कुठं द्यायचं मानते पैसे पण ते सगळं आमच्या वडिलांनी याद्याने काढून त्यांनी घातले पैसे आता तुमची इच्छा काय त्याला काढायच नाही आम्हाला न्याय पाहिजे त्याला त्या कोर्टामध्ये चढू चढू येते तेवढंच मला विनंती येते त्याला काढू नये मग मला मुली बदलल्या मला मरू घेते ती मला पाहिजे नको होता ती